भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव आहे. संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने ही रॅली आहे. देशातल्या प्रत्येक माणसाला दिलेली एक मोठी देणगी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे की त्या त्यांच्या घटनेच्या आधारावरती आम्हाला अनेक प्रकारचे हक्क, अधिकार प्राप्त झाले. त्या अधिकाराची जाणीव आपल्या प्रत्येक माणसाला व्हावी या अर्थाने देखील या रॅलीचा उपयोग व्हायला पाहिजे. खरं म्हणजे देशामधल्या प्रत्येक माणसाला या संविधानाची प्रास्ताविका किमान तरी त्याला पाठ असायला पाहिजे. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीच्या सर्व लोकांनी अतिशय परिश्रमपूर्वक दोन वर्ष, सव्वा दोन वर्ष या घटनेला तयार करण्याकरता लागली. जगातली जगातला एक अनोखं असा घट अनोखी अशी घटना आहे की ज्या घटनेच्या आधारावरती संपूर्ण देशाचं कामकाज चालतं. एक विशेष पद्धत भारतामध्ये आहे आणि त्याच्यामुळे भारत आज स्वतंत्र आहे आणि भारतातली माणसं स्वतंत्र आणि सुखी होण्याचं जर काम झालं असेल तर ते केवळ भारतीय संविधानामुळे झालं आणि याचं संपूर्ण श्रेय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. हे जर संविधान नसतं तर काय झालं असतं? इतका मोठा विशाल देश आहे, या विशाल देशामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना संविधानाने जगण्याचा अधिकार दिला, संविधानाने प्रत्येक हक्काची जाणीव करून दिली आणि संविधानाने सन्मानाने जगण्याचं एकंदर काम या भारतीय संविधानामुळे झालं. आणि म्हणून परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण या देशातल्या प्रत्येक माणसाने काढली पाहिजे. प्रत्येक मा प्रत्येक माणसाच्या स्मरणामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिलेच पाहिजेत, अशा प्रकारची आठवण करून द्यावी याकरिता अशा प्रकारचा संविधान सन्मान यात्रा काढली. भारतीय जनता पार्टीने देखील संविधान सन्मान गौरव अभियान सुरू केलं. संपूर्ण देशभरातले कार्यकर्ते संविधानाची प्रत घेऊन हा संदेश जनाजनात, मनामनात पोहोचवण्याचं काम करतात आहे. यातून निश्चितपणे या देशातल्या प्रत्येक माणसाला नावालौकिक वाढावा आणि आम्हाला गौरव व्हावा अशा प्रकारचे श्रेय परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं.
वारंवार बोलल्या जाते की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे आणि नुकतीच आजची एक बातमी आहे, ब्रेकिंग बातमी आहे की कुंभमेळ्यामध्ये साधू महंतांनी एक आपलं स्वतःचं संविधान निर्माण केलेलं आहे आणि तीन तारखेला ते सादर करणार आहे आणि दोन हजार पस्तीस मध्ये हा देश हिंदू राष्ट्र घोषित करणार आहे. काय वाटते संविधान?
भारतातनं शंभर टक्के भारतीय संविधान बदललं जाणार नाही. कुठला तरी एखादा साधू साधूच्या वेशात येऊन एखादा माणूस अशा प्रकारची घोषणा करत असेल तर ते निषेधार्ह आहे. आणि भारतातनं संविधान आज नव्हे, उद्या नव्हे, परवा नव्हे, कधीच बदलणार नाही. आणि आमचीही भूमिका या संविधानाच्या सन्मानार्थ आहे. भारतीय संविधान कोणालाही बदलू देणार नाही आणि अशा प्रकारची भूमिका उलट काँग्रेसनेच मांडली. खरं म्हणजे जनतेने हे सजग होऊन पाहिलं पाहिजे. ज्या काँग्रेसने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विदर्भातल्या भंडारात पराभूत केलं, त्याच मान त्याच काँग्रेसने अशा प्रकारे संविधानाबद्दल संभ्रम पसरवणं याचा अर्थ देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे. अशा प्रकारे पूज्य अशा संविधानाबद्दल कुठल्याही प्रकारच्या माणसाने, मग तो साधू असो, संत असो, कोणत्याही पार्टीचा नेता असो, त्यांनी अशा प्रकारचं विधान करू नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आज आम्ही संविधानाच्या शंभर प्रती सामान्य नागरिकांना विनामूल्य वाटप करण्याचंही काम करीत आहोत.
नेहमी नेहमी बोलल्या जातो माने साहेब की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे.
हा, हा जो खोडसाळ प्रचार आहे, संविधान कधीही बदलल्या जाऊ शकत नाही आणि संविधान बदलविल्या जाणार अशा वावड्या या आधी देखील उठलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली असताना त्यावर सुप्रीम कोर्टाच्या अकरा न्यायाधीशांनी निर्णय दिलेला आहे की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर आहे ते कधीही बदलल्या जाऊ शकणार नाही. कायद्यांमध्ये काळानुरूप बदल करण्याचा सर्वाधिकार संसदेला आहे आणि त्यानुसार संसदेमध्ये जेव्हा जेव्हा काही गरज भासल्यास काही छोटा बदल जो आहे तो नेहमी होऊ शकतो, परंतु संपूर्ण संविधान बदलण्याचा कोणत्याही सरकारला अधिकार नाही आहे, हे सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
नुकतीच एक आता बातमी आली आहे, कुंभमेळ्यातले जे साधू संत महंत आहे यांनी आपलं स्वतःचं संविधान निर्माण केलं आहे आणि ते संविधान तीन तारखेला ते वाचणार आहे आणि दोन हजार पस्तीस मध्ये हे राष्ट्र हिंदू राष्ट्रामधून घोषित होणार आहे. या संदर्भात तुमचं काय मत?
या, या गोष्टी ह्या नुसतं वावड्या आहेत, असं कधी होऊ शकत नाही आहे. कोणीही व्यक्ती जर अशा पद्धतीची कृती करत असेल ती राष्ट्राला मान्य असणार नाही. संसद हे सर्वतोपरी मोठा आहे आणि कुणी व्यक्ती, कुणी व्यक्तीचा गट किंवा कोणता पक्ष अशा पद्धतीचं संविधान निर्माण करू शकत नाही आणि ते लागू करण्याचा तर प्रश्न होतच नाही. कारण ही जी प्रक्रिया असते ही न्यायिक आणि संविधानिक प्रक्रिया असते, त्यासाठी संपूर्ण राष्ट्राचं मत लागतं आणि त्या संपूर्ण राष्ट्राच्या मतानुसारच संविधान जे आहे ते चालत असतं. आणि हे भारतीय संविधान जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे. कोणी एखाद्या व्यक्तीने म्हटलं, कोणत्या एखाद्या गुळक्याने म्हटलं की हे संविधान बदलल्या जाणार, हे अजिबात तसं काही होणार नाही आणि ते शक्य देखील नाही.
वारंवार संविधानाचा या देशामध्ये अपमान केला जातो. परभणीची घटना आहे, पंजाबमधली घटना आहे, पण गुन्हेगारावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही. व्हायला पाहिजे की नाही? तसा कायदा बनला नाही पाहिजे का?
हे बघा, असं आहे की या भारताचा लोकशाहीचा आत्मा संविधान आहे. संविधान नसतं तर आपल्याला एक विचित्र परिस्थिती या देशामध्ये अनुभवायला मिळाली असती. संविधानामुळे सर्व लोक एका मार्गाने चालतायत, जगतायत, त्यांना अधिकार मिळत आहेत. एखादी घटना अशी कुठे जर झाली तर या घटनेचा परिणाम पूर्ण देशात कुठेही होत नाही, तो त्या प्रसंगात त्या घटनेपुरतीच असतो. आणि आपण जेव्हा विचारलं की बाबा संविधान बदलण्याची भाषा वारंवार होते, तर आपल्याला माहित असेल की सुप्रीम कोर्टामध्ये नऊ जजेसनी मिळून एक निर्णय असा दिला की या संविधानातला मुख्य गाभा ज्याला प्रिएम्बल्स ऑफ कॉन्स्टिट्यूशन आपण म्हणतो, ते कधीच कोणाला बदलता येणार नाही. आणि याच्यामध्येच हे स्पष्ट होतं की संविधान लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे, आमचं अंग आहे आणि त्याच्या आधारावरच सर्व कायदे हे आता तयार झालेले आहेत आणि हळूहळू त्या कायद्यांमध्ये बदल होतोय, संविधानात कुठेही बदल होत नाही. कारण नवीन जगामधल्या वाढणाऱ्या सगळ्या एकंदर प्रश्नांवर वेगवेगळी भूमिका आपल्याला घ्यावी लागते, त्या माध्यमातूनच ते काम चालतं. पण हा जो संविधानाचा आपण आत्मा म्हणतो, त्याच्या सन्मानार्थ निघाला हा जो रथ आहे, हा रथ खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या, भारतीयाच्या मनामध्ये संविधानाबद्दलची आस्था, प्रेम, विश्वास निर्माण करेल. प्रत्येकजण या संविधानाबद्दल आपलं कर्तव्य समजून काम करतील याची अपेक्षा राहील. आणि ही जनजागृती अशा माध्यमातून आहे की हेच भारताला चालवणारं असं एक माध्यम आहे संविधान, की ज्याच्यातून भारत हा विश्वगुरु होतोय. या संविधानाच्या आधारावर आज सगळेजण आपल्याला जे मित्र मानतायत, आपल्याकडे येत आहेत, त्याचा मूळ गाभा जर कुठला असेल तर तो आहे संविधान आणि ते पुस्तक जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या गणतंत्राला समर्पित केलं. त्यांचं संपूर्ण अनुभव, अभ्यास हा सगळा त्याच्यामध्ये ओतला आणि आजही ते पुस्तक अमर आहे.